नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Sapna's Homeschooling या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आपण अकरावा धडा बाली बेट या धड्याचा आपण आता इथे स्वाध्याय सोडणार आहोत. तुम्ही जुने विद्यार्थी आहात का तर मला कमेंट करून सांगा, आणि जर तुम्ही नवीन विद्यार्थी असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे तुमचे इयत्तेचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर मिळतील. आता या स्वाध्यायाचा पहिला प्रश्न काय आहे की खालील आकृती पूर्ण करा. तर याचं उत्तर काय बघा, बाली बेटावर विविध ललित कला कोणत्या आहेत? नृत्य, गायन, शिल्प आणि चित्र. आता बेटाचे वर्णन करण्यासाठी लेखकांनी वापरलेले शब्द आणि बाली बेटावरील कलांसाठी लेखकांनी वापरलेले शब्द आपल्याला लिहायचे. तर रत्नजडित कंठातील कंठमणी हे बेटाचे वर्णन केले आणि ललित कलांचा रंगबिरंगी गोफ हा तेथील कलांसाठी वर्णन केलंय. प्रश्न दुसरा काय आहे की खालील कल्पना स्पष्ट करा. बाली बेट म्हणजे रत्नजडित कंठातील कंठमणी. उत्तर काय? इंडोनेशिया देश म्हणजे रत्नजडित कंठा फेकून दिल्यावर त्यातील मणी जसे एक सर्वत्र पसरावेत तसा पाचूच्या बेटांचा पुंजका आहे. कंठमण्यातील खूप महत्त्वाचा मुख्य कंठमणी असतो, तसेच महत्त्वाचे बाली बेट आहे. म्हणून लेखक म्हणतात की बाली बेट हे रत्नजडित कंठ्यातील कंठमणी, गळ्यातला हार असतो की नाही तसं. बाली बेट, बाली हा टुरिस्टांचा स्वर्ग आहे. त्याचं उत्तर आहे बाली बेटावरील अधिकारी पर्यटकांचे मनपूर्वक स्वागत करतात आणि बाली बेटाचे पर्यटन खाते खूप जास्त तत्पर आहे, म्हणून बाली हा टुरिस्टांचा स्वर्ग आहे असे लेखक म्हणतात. तुमच्यापैकी कोणी गेलंय का बाली बेटावर? असेल तर सांगा कमेंट करून, मला तर जायची खूप इच्छा आहे. आता या बेटावर घड्याळ नावाची गोष्टच नाही आहे. त्याचं उत्तर असं आहे अपरात्री म्हणजे उशिरा लेखक हॉटेल सागर बीचमध्ये गेले, तरीही त्यावेळी हॉटेलमधील स्वागत विभागातले तरुण स्वागतासाठी लेखकाकडे आले. त्या तरुणांनी थोडाही त्यांच्या चेहऱ्यावर जागरणाचा जराही ताण न दाखवता स्वागत केले. त्यावरून लेखक म्हणतात की ह्या बेटावर घड्याळ नावाची गोष्ट नाही. आता बाली बेटावरील बाग एकत्र कुटुंबासारखी वाटत होती. याचं उत्तर समुद्र किनाऱ्यालगत एक सुंदर बाग होती. फळांनी आणि फुलांनी बहरलेली रोपटी होती. फुलबाग भल्या पहाटी खूप जास्त टवटवीत दिसत होती. लेखकाच्या मते फुले पाहुण्यांना निहाळत होती आणि वृद्ध वृक्षांचा समुदाय डुलक्या घेत होता. बाली बेटावरील ही बाग या सर्व कारणांमुळे एकत्र कुटुंबासारखी लेखकाला वाटत होती. आता प्रश्न तिसरा आहे, खालील मुद्द्यांच्या आधारे बाली बेटाची माहिती लिहा. तर खालील मुद्दे काय दिलेत बघा, स्थान, घरे, हॉटेल्स, टुरिस्ट खात्याची तत्परता, निसर्ग सौंदर्य, या बेटाचे बदलते रूप. आपण कसं लिहायचे उत्तर? बाली बेट हे इंडोनेशियातील बेटांच्या समूहात रत्नजडित कंठ्यातील कंठमण्यासारखे शोभून दिसते. बाली बेटावरील घरे आणि हॉटेल्स निसर्गरम्य परिसरांनी वेढले आहेत असे लेखक सांगतात. तेथील पर्यटन खाते खूप जास्त तत्पर आहे. सर्वच अधिकारी पर्यटक पाहुण्यांचे मनपूर्वक स्वागत करतात. वळणदार रस्त्यांभोवती माडांच्या राया व त्यामधून झाडांची छपरे असलेली घरे बाली बेटावर पाहायला मिळतात. समुद्रकिनारी हॉटेललगत ताज्या टवटवीत फुलांनी बहरलेली रोपटी आहेत आणि हॉटेलची बाग ही एकत्र कुटुंबासारखी एकदम सुंदर अशी आहे.
आता प्रश्न चौथा आहे, खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. पहाटेला स्वप्नांची परिसमाप्ती होते म्हणजे काय? तर झोपल्यानंतर रात्री झोपेत स्वप्न पडतात. स्वप्नांची दुनिया ही अतिशय रम्य आणि अद्भुत असते. आपण जेव्हा पहाटे उठतो तेव्हा जाग आल्यावर ही स्वप्नांची दुनिया नाहीशी होते. म्हणजेच याचा अर्थ पहाटेला स्वप्नांची पूर्ण समाप्ती होते असे म्हणतात. पाच मिनिटातच बाली बेटाने माझे घोरणे ऐकायला सुरुवात केली. याचं उत्तर आहे, रात्री खूप उशिरा लेखक हॉटेलमध्ये आले तरी त्यांचे स्वागत करताना त्या हॉटेलमधील तरुणांच्या चेहऱ्यावर जागरणाचा थोडाही ताण नव्हता. पटापट या तरुणांनी प्रवाशांच्या नेमलेल्या खोल्या दाखवल्या. लेखकांनी त्यांच्या दाखवलेल्या खोलीत प्रवेश केला आणि लगेच ते खूपच गाढ झोपी गेले की शांतपणे घोरू लागले. म्हणून लेखक म्हणतात, पाच मिनिटातच बाली बेटाने माझे घोरणे ऐकायला सुरुवात केली. वेलींचेही अंग धुणे झाले होते. याचा अर्थ बाली बेटावरील सागर बीच हॉटेलच्या सभोवतालची बाग पहाटेची खूपच टवटवीत दिसत होती. वेली पहाटे पडलेल्या दवामुळे ओल्या चिंब झाल्या होत्या. त्यांना पाहून असे वाटत होते की जणू काही वेलींनी अंघोळच झाली होती की काय. म्हणून लेखक म्हणतात, वेलींचेही अंग धुणे झाले होते. त्या भाटांची उणीव मी माझ्या गाण्याने भरून काढत होतो. उत्तर, पक्षी म्हणजे सृष्टीचे भाट म्हणजे गायक होय. लेखकांना पहाटे पक्ष्यांची किलबिल ऐकू आली नाही, त्यामुळे लेखक स्वतः गाऊ लागले. लेखकांनी पक्षीरूपी भाटांची म्हणजे गायकांची उणीव स्वतःच्या गाण्यांनी भरून काढली. म्हणून लेखक म्हणतात, त्या भाटांची उणीव मी माझ्या गाण्याने भरून काढत होतो. आता विचार करा आणि सांगा, बाली बेटावर पक्षी का नसतील आणि आज शहरात चिमण्या का दिसत नाही? याचं उत्तर तर खेळूया शब्दांशी. तर इथे खालील शब्दांचा अर्थ समजून घ्या. टुरिस्टांचा स्वर्ग, अश्राप माणसे, तंबूतला सिनेमा, किर्र जंगल, गाणारे भाट. तर ह्याचं उत्तर आहे, टुरिस्टांचा स्वर्ग म्हणजे सूर्य सुंदर पर्यटन स्थळ. अश्राप माणसे म्हणजे गरीब, दुर्बल, असहाय्य माणसे. तंबूतला सिनेमा म्हणजे फिरता चित्रपटगृह किंवा चलत चित्रगृह. किर्र जंगल म्हणजे दाट जंगल किंवा घनदाट वन. गाणारे भाट म्हणजे स्तुती करणारे कवी किंवा गायक. आता खालील शब्दांचे प्रत्येकी दोन भिन्न अर्थ लिहा. अभंग भक्तिगीतांचा प्रकार, न तुटणारा अखंड राहणारा. बोट हाताची बोटं किंवा नदीत किंवा समुद्रात चालणारी नौका. खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. उपयता या प्रकल्पाच्या उपयुक्ततेबद्दल शिक्षकांनी सांगितले. व्यक्तिचित्रण लेखकाने त्या कथेतील नायकांचे व्यक्तिचित्रण प्रभावी केले आहे. चौखडा माझ्या आजीच्या साडीचा सुंदर चौखडा आहे. चित्र विचित्र प्रदर्शनात अनेक चित्र विचित्र वस्तू मांडलेल्या होत्या.
आता उपक्रम बरं का, पु ल देशपांडे यांनी लिहिलेली पुस्तके मिळवा आणि वाचा. आपण आता यांची नावं लिहूयात हा, आणि तुम्ही वाचा बरं का पुस्तकं, आणि यातलं वाचलं असेल कुठलं तर मला नक्की सांगा. बटाट्याची चाळ, व्यक्ती आणि वल्ली, गणगोत, पैंजा, अपूर्वाई, आसामी असामी, तुझे आहे तुझपाशी, एका कोळ्याचा जन्म, पुरुषोत्तम, ती फुलराणी, नाटक हसवणूक, महाराष्ट्राचा हास्य सम्राट, कथाकथन, वेगळेच पंढरपूर, आपलं बेभान, पुरुषोत्तम कारखाना, एक शून्य मी, पुलंचे प्रवास वर्णन, अपूर्वाई, हौस आणि हाव, सुंदर मी होणार. तर हे बालसाहित्य आहे. आता पुढे शोध घेऊयामध्ये आंतरजाल म्हणजे इंटरनेटच्या साह्यानं आशिया खंडाचा नकाशा पहा. आशिया खंडातील कोणकोणत्या देशांना समुद्रकिनारा लाभला आहे, त्या समुद्रात कोणती बेटे याचं निरीक्षण करावं, त्याची नोंद करा. तर इथे मी सांगितलेत बरं का, देश भारत, बंगालचा उपसागर, अरबी समुद्र. आता हे खूप मोठं आहे, तुम्ही व्यवस्थित बघून घ्या आणि हा प्रोजेक्ट असेल तर नक्की याची सगळी उत्तरं तुम्ही लिहून काढा. आता अंदमान निकोबार बेटांची सुद्धा माहिती आपण इथे लिहिली आहे, जसं की तेथील आदिवासी, ओंगी, जरवा, सेंटिनल, अंदमान निकोबारी आदिवासींचे जीवनमान, ते जंगलात राहतात, शिकार व मासेमारी करून उदरनिर्वाह करतात, त्यांच्या परंपरा भाषा वेगळ्या आहेत, नैसर्गिक सौंदर्य, बेटांवर दाट जंगलं, स्वच्छ समुद्रकिनारे, सुंदर प्रवाळ भित्ती आहेत, पर्यटकांसाठी हे आकर्षण स्थळ आहे. आणि तेथील सोयीसुविधा, पोर्ट ब्लेअर हे मुख्य शहर आहे, विमानतळ, बंदर, शाळा, रुग्णालय यांच्यासारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध आहेत. पर्यटनासाठी जलक्रीडा, बोटिंग आणि स्कूबा डायव्हिंगच्या सुविधा आहेत. आता प्रेक्षणीय स्थळांच्या संदर्भात काही मुद्दे दिलेत बरं का, त्यांच्या आधारे तुम्ही भेट दिलेल्या एखाद्या प्रेक्षणीय स्थळाचे वर्णन करा. आता हा प्रश्न हमखास परीक्षेला अशा प्रकारचा येतो, तर आपण कसं उत्तर लिहायचं बघा. प्रेक्षणीय स्थळ महाबळेश्वरचं मी इथे सांगणार आहे. स्थान व वैशिष्ट्य. महाबळेश्वर हे साताऱ्याजवळ एक प्रसिद्ध डोंगराळ पर्य पर्यटन स्थळ आहे. हे ठिकाण सागर सपाटीपासून सुमारे एक हजार तीनशे त्रेपन्न मीटर उंचीवर वसलं आहे. पाच नद्यांचा उगम येथे झाल्यामुळे त्याला धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. ब्रिटिश काळात हे एक उन्हाळी ठिकाण म्हणून प्रसिद्ध झालं. निसर्ग सौंदर्य. महाबळेश्वरमध्ये घनदाट जंगलं, थंडगार हवा, धुक्यांची चादर, दरीखोरी आणि पाचगणीसारखी मनोहर दृश्य पाहायला मिळतात. इथे लिंगमाळा, धबधबे आणि व्ह्यू पॉईंटवरून अप्रतिम दृश्य दिसते. परिसर. येथील रस्ते स्वच्छ आहेत. फुलं, झाडं व हिरवाईने भरलेला परिसर मन प्रसन्न करतात. थंड हवामान आणि ताज्या स्ट्रॉबेरीच्या शेतीमुळे हे ठिकाण आणखीन आकर्षक वाटते. आख्यायिका किंवा कथा. या कथेनुसार इथे महाबळेश्वर मंदिरात महादेवांचे स्वयंभू रूप आहे. नद्यांचा उगम या ठिकाणातून होतो अशी आख्यायिका आहे. लोकपरंपरा. दरवर्षी येथे यात्रेचे आयोजन होते. स्थानिक लोक पारंपरिक वेशभूषा आणि नृत्य प्रकारांनी पर्यटकांचे स्वागत करतात.
आता इथे माहिती मिळवायची आहे, तर इथे आपल्याला दिसते एक जाहिरात आहे आणि वाचायची आहे, त्या आधारे उत्तरं लिहायची आहेत. चला, सहलीचे आयोजक कोण आहेत? लक्ष्मी टूर्स हे सहलीचे आयोजक आहेत. सहलीची वैशिष्ट्ये कोणती? तर ही उन्हाळी सुट्टीतील खास परदेश सहल आहे. लक्ष्मी टूर्सतर्फे आयोजित केली आहे आणि सहलीला सहलीचा काळ आहे मे महिना. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत नोंद करणाऱ्यांना दहा टक्के सवलत व भेटवस्तू दिल्या जातील. आता सहलीला जाणाऱ्यांच्या नोंदी करताना सवलत का दिली असावी? कारण लवकर नोंदणी करणाऱ्यांची संख्या ठरवता यावी आणि सहलीची तयारी वेळेवर करता यावी म्हणून ही सवलत दिली असावी. प्रस्तुत जाहिरात विश्वसनीय आहे असं तुम्हाला वाटते का? आणि जाहिरातीतील कोणती गोष्ट तुम्हाला अविश्वसनीय वाटते? होय, ही जाहिरात विश्वसनीय वाटते, कारण त्यात आयोजकांचे नाव, पत्ता आणि सहलीची माहिती आहे. पण तरीसुद्धा दहा टक्के सवलत आणि भेटवस्तू या गोष्टी थोड्या आकर्षक वाटतात, म्हणून त्या तपासून पाहणे आवश्यक आहे. आता आपण समजून घेऊयात. शाबास, चांगले काम केलेस बाळा. अरे रे रे, फार वाईट झाले. बाप रे, केवढा मोठा साप. आ हा हा, पिसारा फुलवलेला मोर. आता वरील वाक्यातील शाबास, अरे रे, बाप रे, आहा हा ही केवळ प्रयोगी अव्यय आहेत, लक्षात ठेवा बरं का. आणि या शब्दांना उद्गारवाचक शब्द असेही म्हणतात. वाह, आहा, आहा हा, अरे रे रे, अबब, बाप रे, ठीक आहे, हम्म, अह, छे, ही काही केवळ प्रयोगी अव्यय आहेत. तुम्हाला काही सुचतात का? पहा आणि लिहून काढा. तर आपण समजून घेऊया. तर हे झालं आपले, आपण हे पाहिले. आता आपल्याला एक लक्षात घ्यायचं की आपण याशिवाय काय काय बोलतो. वाह, अरे, अरे रे, अहो, छे, अह, बाप रे, वाह वाह, अरे बाप रे, अरे देवा, हे पण आपण वापरतो ना. आता वाक्य बघायची आहेत का? वाह, किती सुंदर फुलं उमलली आहेत. अरे रे, माझं पुस्तक हरवलं. बाप रे, किती मोठं झाड पडलंय. आहा हा, पावसात भिजण्याचा आनंद वेगळाच. छे, असं वागणं शोभत नाही. आता खालील चित्र बघा. आता या चित्रात काय? वाहतुकीचे नियम पाळा, रस्त्यावरचे अपघात टाळा. तर इथे चित्रातील व्यक्ती कोणत्या चुका करते, त्या चुकांचा परिणाम काय होऊ शकतो यावर चर्चा करायची आणि त्यानुसार गटनीय सादरीकरण करायचे. असा प्रवास धोकादायक, जीवावर बेतल्यास हानिकारक. तर रस्त्यावरचे दृश्य. तर आता काही पहिल्या चित्रात काय दिसते आपल्याला की अपघात होऊ शकतो आणि संदेश काय, वाहतुकीचे नियम पाळा. दुसऱ्या चित्रात काय दिसतं आपल्याला की पडून इजा होऊ शकते आणि संदेश काय, असा प्रवास धोकादायक आहे. तर एकत्रित संदेश काय मिळतो आपल्याला, वाहतुकीचे नियम पाळल्यास अपघात टळतात आणि प्रवास सुरक्षित होतो.
आता इथे बघा, वाहनांची क्षमता जाणून घ्या आणि सुरक्षित प्रवासाची हमी घ्या. हसा खेळा पण शिस्त पाळा, रस्त्यावर खेळण्याचा मोह टाळा. आता इथे पहिल्या चित्रात काय दिसतं आपल्याला की अपघात होऊ शकतो आणि योग्य वर्तन काय की वाहनांची क्षमता जाणून प्रवास करा, हेल्मेट वापरा. दुसऱ्या चित्रात काय दिसतं की वाहनाचा अपघात होऊ शकतो आणि इजा होण्याची शक्यता. योग्य वर्तन काय आहे की शाळेच्या मैदानावर किंवा मोकळ्या जागेतच खेळा. आणि मुख्य संदेश, वाहतुकीचे नियम पाळा आणि रस्त्यावर शिस्त पाळा. आता या दोन रिकाम्या पाट्या त्या भरूयात आपण. हा, पहिलं लिहायचं की वाहतुकीचे नियम पाळा, सुरक्षित जीवन घडवा. आणि दुसऱ्या पाटीवर लिहायचं, रस्ता आहे सर्वांचा, जबाबदारी आहे प्रत्येकाची. धन्यवाद विद्यार्थ्यांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.